राज्याचे डब्ल्यू आर टी मिनिस्टर आणि शिरोडा मुश्दार संघाचे आमदार सुभाष फिरोडदार आसात त्याच त्याचबरोबर आमच्याबरोबर घरांत परवरी फरवरी मतदार संघाचे आमदार आय टी मिनिस्टर निझम मिनिस्टर सुलवन बाब फोटे आसात तेंच्या वतीन तुमचे सगळ्यांचे आयत्या प्रेस कॉन्फरंसाक स्वागत करता आणि हांव सुमार्ट फोकडे विनंती करतां आनी आमचें व्हरप्यू या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानर श्री सावलीकर असे मित्र श्री रोहन खोटे सगळे जसात विषय काही गोय़ात काही विषय जे असले जे आपण सोशियल मिडियाच्या माध्यमातल्या तक्रिवारी करण्यात राजकारणात साजराच्या फाटल्या तीस चाळीस वर्षात आणि बऱ्याचशा मुख्यमंत्र्यांच्या आम्ही काम केलं आणि केवळ म्हणजे अनुभवानुसार त्या त्या मुख्यमंत्र्यांनी एडमिनिस्ट्रेशन आठवत राहतो आता इतर जितले मुख्यमंत्री पाच सहा सात आठ जण अनुभव आहे आता जण प्रामुख्यान मुख्यमंत्री श्री राणी त्यांचे शासन एक बरे असेल त्यानंतर मागीर मनोहरभाई करीकर त्यांचे शासन जे आता शासनात खाव तरी मिनिस्टर जरी नाशिल्लो बऱ्याच एमएलए म्हणून त्याचे

आणि त्यांचे एक सहकारी म्हणून आणि सिनियर एक व्यक्ती म्हणून माझं मनात आलेलं आहे की त्यांच्याबद्दल ज्या आज किती एखादी गरीच राजकारणासंबंधी सोशल मीडियाच्या माध्यमात त्यांचा त्याची आम्ही सर भाष्य करतो उदाहरणार्थ लँड ग्रेबिंग वंश साठल्या साधारणशे दोन अडीच वर्षा गोयाला वाया करतात पहिलेच किंवा पहिले की एक मुख्यमंत्र्या स्वतःच्या माध्यमातून त्यांचा विषय लँड इम्प्रेशनचा ज्यांना विषय आहे त्यांच्याकडे आयोग ते सगळे सबरजिस्ट्रार ऑफिस वगैरे वगैरे हापूस त्या माहिती गोळा करून घेतली लोकांच्या नंतर मी काही कंप्लेन सेव्ह करतात आणि हो विषय जो असा पण मी जिस पण मुखाले साधारणशे पाच सहा महिन्या भीत किंवा वर्ष भीत विस्तार करतो एक प्रामुख्यान पहिले म्हटल्यानंतर मी जे वाईट करते चलता पहिली मी बेनामी दुसऱ्याची जमीन जो काही परदेशात असा आणि काही दुसरीकडे असा त्या मनशाची जमीन कागदपत्र पत्रा करून ते बळकाव आणि हो जो प्रकार चलतालो किती वर्षा पण ज्यांना हे नजरेक आय माननीय मुख्यमंत्र्यांनी या विषयावर स्वतः लक्ष घातले आमच्याकडे एक दोनदा विषय आयो डिस्कशन आणि सहशे जो एकतीस लोकांची कंप्लेन्स तातुत ते फक्त आज बेचाळीस कंप्लेन्स अंडर प्रोसेस बाकीच्या जो जो फायनल झाला आणि प्रोसेसा भीतर म्हणजे कसे न्यूट्रल पद्धतीने हंगसर काम केलेले आता आणि त्यानुसार जवळजवळ चोपन्न सुमार लोकांना हंगसर अरेस्ट झाले हे एकंदर सगळ्या प्रोसेसा भीतर आणि हे अरेस्ट जे आता पहिली ते अशात म्हणजे फूट सूट अरेस्ट करू शकतो सारखी त्याची शहानिशा करून आणि त्याबरोबरच इवन तातून इतर समजा एखादी अधिकारी असले जर त्या सुद्धा तातून सस्पेंड झाले असं अरेस्ट झाले जो जो स अधिकारी मका की जे असा पहिली सस्पेंड झाले असा सांगत दिसता ते असे की गोच्या कल्याणा खात गोशा बऱ्या खात जे विषय असा पण त्या विषय मान्य मुख्यमंत्री जे बरे हाताळात अनुभव घेतात कारण आठवड्यातरी दोनदा तीनदा तरी मेळप आणि तसंच विषय पॉट असून सांगू शकता हाँ फाटला स महीनिया भाई शोरडा मतदार संघात एंटायर अंडरग्राउंड केबलिंग कर आता सुभाष रोड एक मतदार संघ ना अशे साबार मतदार संघ आसते ज्या मतदार संघातल्या फाटले सातराशे स ते आठ महिन्यात अंडरग्राउंड केबलिंग झालेलं असतं जे प्रोविजन आम्ही मुखाल्ले पन्नास ते शंभर वर्षांसाठी करतात म्हटले आता जेणेकरून ओव्हरहेड लाईन जे असेल म्हणजे इलेव्हन केबल सिक्स्टी थ्री केबल जे असतात ते सगळे उपशन काढून अंडरग्राऊंड केबलिंग करी आता पॉवर सप्लाय आता या प्रोसेसा स्वतःचा अनुभव सांगता या प्रोसेसा शिर्डीच्या रस्त्यात फाटल्या पंधरा वर्षात ते नश्लक ते एकेपेक्षा पोटोज दिसले उदाहरणात बोर्यात डॉक्टर सावकरच्या हॉस्पिटलच्या किंवा ताज्या नंतर मांडवी पॅलेसा त्या आता हे चलचित्र म्हाका हंगसर म्हणजेच खुद्द संघात दिसता आणि आटोकाट प्रयत्न करून हांव आय एम ट्रायंग टू हॅव अ फिनिश सर्फेस फॉर जनरल पब्लीक म्हणजे तांकां त्रास जावचे आशिल्ले तर अशेच पद्दतीन बाकीच्या मतदार मतदारसंघांनी उदाहरणार्थ मतदार संघात कारण थंय बी मोठ्या प्रमाणात अंडरग्रावंड केबलिंग जाल्ले आसा लक्षात घेवपाक जाय आमी की अशे प्रकारे एक्सपेंडिचर खर्च करून म्हणजे जो हांव म्हणजे तूं तर म्हाका दिसता कोटी वयर खर्च जाल्ले आसा मतदार मतदारसंघात कारण हो दीस इज वन टायम एक्सपेंडिचर हो एक्सपिरियन्स झालो की मुकाल्या वीस वर्षा तीस वर्षा चाळीस वर्षा आमचा पॉवर सप्लाय प्रॉब्लेम असे ना आणि म्हणूनच मला दिसतं की हे असे काही विषय जे आहेत आयपीपी भेटला आयपीपी ह्या माध्यमातल्या आमच्या जमीन जी सरकारान काही आस्थापनात दिली असा एखादी तातून समजाच कशी जर की सांगते बिघात किती असं जर जाईल मला दिसतं की आमचे मुख्यमंत्री आम्ही सारखे ओपन असतात त्या संबंधी दिशा निघतात आणि म्हणूनच आयच्या प्रेस कॉन्फरन्स निमित्तान की वी आर ऑल टुगेदर आम्ही बाराही मंत्रीमंत्र्यांबरोबर अपरा मंत्री मुख्यमंत्र्यांबरोबर सॉलिडाई उभे असतात असे काही विघातक आणि म्हणत की वाईट हातुतल्या जो सोशल मिडीया खेळ चाललेला असा तो जाऊ तो प्रकारची नबळईची विनंती कारण एक लक्षात घेऊन जात तातुतल्या मांण्ड डायवर्शन जातात आणि जे क्रिएटिव्हिटी आणि कन्स्ट्रक्टिव्ह काम राज्यासंबंधी करांता संबंधी करतात खेळ बसतात हे जावपाक जायना अशे खंयचोय सुज्ञ नागरीक जो आसा पळय येतो म्हणटलो आनी मानतले बी आनी त्या नदरेन म्हजी अपील आसा तमाम गोवंती की भाव की गोंयची कन्स्ट्रक्टीव बांदावळी जी करपाक जाय पळय त्या संबंदी तुमी आमी सगळ्यांनी सुचना करच्यो नक्की हातूंत दुबावूच ना बऱ्यो सुचना करच्यो आनी वी आर ऑलवेज वी आर ऑलवेज देर फ्रॉम देर म्हाका खूब वेळा पात्र काय म्हजे डिपार्टमेंटा संबंदी किंवा कॉपरेशन आसूं आमच्या डब्ल्यू आर आसूं विचारता सांगता आनी आय ऑलवेज आय एम ऑलवेज ओपन फॉर देर सो म्हाका दिसता की हो विशय जो आसा पळय न्ही या विषयाचे ना कारण एकंदरीत लक्षात घेऊन टाईम इज व्हेरी शॉर्ट आणि प्रिशिशियस आणि त्यामुळे त्या कमी कालावधी गोष्ट डॅव्हलपमेंट जे असा पहिली समृद्धीकरण जे करतात हा विनंती करता मित्र बाब रोहन खोटे असा पण त्यांनी मत जे असे एकंदरीत विषय थोडेशे गलिचं राजकारण मतात थोडेशे गलिच्छ राजकारण प्रकारचे राजकारण सुभाष भाऊ आपले मनोगर्ज व्यक्त केला त्या माध्यमातल्या फुटे एक समजून जाय की आज घेऊन आउट ऑफ फॉर्टी मेंबर्स इन द असेंब्ली थर्टी थ्री आर इन द रुलिंग सेव्हन आर इन द ऑपोजिशन विषय खूप एडिशनल जे असतात गोया खूप ताजे भर देऊन डबल इंजीन सरकार हा फायदे कितलो जाता हे मुख्यमंत्री पोळून सेंट्राचा हेल्प घेऊन वी आर ट्राय टू फायंड सोल्युशन्स इन द लाँग रन फॉर द स्टेट ऑफ गोवा हालीच्या हाली असेम्ब्ली पहिलं जी आणि त्या असेम्ब्लीच्या माध्यमात खूप विषय डिस्कस झाले असेंब्लीचं फोरम घेऊन आज ऑपोजिशन वेगळे विषयाचे जे उलटले ताजे सोशल मिडीया मेसेजीस बाकी व्हिडिओज बाकीचे चालूच असतात तातून पैठण एक जाता की थोडे अनसॅटिस्फाईड लोक जे असतात त्यांच्याकडे जा विषय ना ते ते स्टोरी तयार करतात काय जेव्हा एलिगेशन्स घालतात तेव्हा त्यांना पाटन कोणा काही बेस ना ते, ते एलिगेशन कर सोशल मीडिया मध्ये ते एक डबल एजेड स्पोर्ट एलिगेशन्स घालता असताना आर्टिकल्स येतात व्हिडिओज येतात जे सर्कुलेशन आहे असं स्पेसिफिकली टार्गेटिंग आवर चीफ मिनिस्टर मकाई हायली कंडेमेबल तातून तथ्य असा झालं उलोक वेगळी गजाल असा आरोप करत आणि तिथे काय करत आरोपाचे सोशल मेसेजीस आणि तो सोशल मेसेजीस जाऊन व्हिडिओ जाव हे गोंय सारखे स्मॉल राज्यात जे मुख्यमंत्री सगळ्यांना घेऊन पुढे आमचे कर्तव्य असतं की आपापले काम करीत आम्ही वसप्र प्रोटोकॉलचे विषय आले प्रोटोकॉलचे ट्रान्सपोर्टेशनचे विषय आले आय एम नॉट होल्डिंग डेट पोर्टफोलियो पण प्रोटोकॉल हॅज टू बी हॅन्डल एज अ प्रोटोकॉल आम्ही समज गोय राज्य पर्यटन म्हटना अतिथी देवो भव म्हणतात अतिथी देवो भव म्हणजे टुरिस्ट जे म्हणतात गॉड म्हणून हॉस्पिटॅलिटी इन अरेंजमेंट करत ताका, ताका ट्रान्सपोर्टेशन दौरा बाकीची ही सदच नॉटेड गव्हर्नमेंट लिबरेशन झाले जितले सरकार आले तांचे टोटल मारून कॅल्क्युलेशन गेल। करून पोहोचे पडक इकॉन ट्रान्सपोर्टेशन दिले विषय जे महत्वाचे असा घेवप इतले आमकाय खबर असा आम्ही सरकार सक्षम असा अंडर डॉक्टर प्रमोद सावंत आणि डॉक्टर प्रमोद सावंत हॅज केप्ट दिस ओपन फॉर एव्हरी एमएलए मिनिस्टर अँड द कॉमन मॅन टू कम अँड डिस्कस द इश्यूज विथ इन द इंटरेस्ट ऑफ द स्टेट ऑफ सो जेन्ना एकदा एकदा एक्सेसिबिलिटी बिकम्स सच अ इजी टूल की ते प्रश्न चढ येऊ लागतात आणि ताज्या खातीर जेव्हा व्हिडिओ सर्क्युलेशनात वचपाक लागतात एक तो आयला चाळीस लाखाच्या लाडू बघितले सादो मोटिव राइट रॉन्ग इंग्लिश यूज इन सम फोरम एंड मेड इन अ राइट मेसेज समटाइम्स टॉक्स डिफरेंटली जे आमच्या चौथीक दिवाळी क्रिसमसाक जे सरकार नाल्या मुख्यमंत्र्याच्या ऑफिसातल्या जी भेटवस्तू वता स्वीट्स मेड बाय द सेल्फ हेल्प ग्रुप्स विमेन एम्पॉवरमेंट म्हणून सगळे उलयता महिला सशक्तीकरण तांकां ऑर्डर दिल्ली असता त्या एजन्सीक समज पैसे दिल्ले

खूप प्रश्न आन्सर येऊ शकतात आणि एखादी लेसन येतले बी उत्तरं कोणा देऊन समजिना पण ह्या पहिली एकच प्रश्न पड़ता की लास्ट असेंब्ली जात सोशल मिडियाची गर्मी इतकी झाल्या स्पेसिफिकली टार्गेटिंग औरू मिनिस्टर्स तातुम एक प्रश्न पड़ता की हे जे लोक करू सोडून त्यांचा हेतू किती हे कोण आणि करतात तिथे विषय असतात प्रश्न असतात त्यातून सरकार जबाबदारी घेऊन मुख्यमंत्री काम सॉल्व्ह करीत होता जसे सुभाष भवन सांगले रिगार्डिंग आमचं लँड स्कॅम लँड स्कॅम बीन देअर इन द दे पास्ट हा पार्टी जॉईन झालो सुद्धा त्यांना सांगितलं की बाबा लँड स्कॅम असाल एस आय डी करून घेऊपास जाय आणि एस आय डी मुख्यमंत्र्याकडल्या करून घेतली दोन हजार बावीस हो सरकार येणार पुढे <coughs> आज केसीस पुढे वचपाक लागलो त्याचे सोल्युशन मिळतले आरोपी कोण असं ते मिळपाक लागले सिंडिकेट एंड ऑफिशल सिंडिकेट वर इन्वॉल्ड ते एक्सपोज जाऊ लागले आणि तिथे कारवाई जाता जाता सरकारचे ऍक्शन लागले आणि मुख्यमंत्री आमच्या माहितीप्रमाणे पर्सनली मॉनिटर करतात केसी हातूतल्या तोडगे काढून पुढे बसपा न्याय देऊन त्या लोकांना त्यांची प्रॉपर्टी अडक केवत परवरी मतदारसंघात अशो आमच्या झाशीच्या मतदारसंघात सालिगाव झालेले असा ओल्ड गोवा जल सेम नाव जी आय नी काही राजकारणात भीत राहिले आणि पाठी कॉन्टेस्ट केले ती नाव असतात आय थिंक एवरीथिंग इज कमिंग फॉर सिंगुलर टाइम जो जो फॉर गव्हर्नमेंट एंड गव्हर्नन्स टू परफॉर्म वन एटी टू क्रोर स्कॅम म्हणून तो ब्रॉडबँडचा एक टॉपिक काढला असेंब्लीत एज अ आय टी मिनिस्टर दोन हजार नवान या सरकारात नय दोन हजार नवातल्या आतापर्यंत तुम्ही कॅल्क्युलेशन करता ट्वेंटी टू पॉईंट एटी फाईव्ह क्रोर

तितलो पर्यंत हें एक्सटेंशन घेवचें पडटा तें सगळीं गव्हर्नमेंट थ्रू इंट्रानेट इज कनेक्टेड ऑल्टरनेट सोल्युशन्स आमी फक्त एकूच केल्लें की मुख्यमंत्री सेंटरां कडेन वी ट्राय टू फाइंड अ सोल्युशन की सरकार गोंय सरकार आनी न घालता आमकां सोल्युशन मेळटा काय टू रिप्लेस दीस द गव्हरमेंट ऑफ इंडिया द आयटी डिपार्टमेंट आयटी मिनिस्ट्री इन द सेंटर इज एग्रीड आनी अन द भरतन थ्री पॉयंट जेणू ती सुविधा मेळटा सो आज तुम्ही ती सेव्हिंग जे आम्ही सेव्हन हंड्रेड एटी फोर क्लोज केले ताजी रोलोपाची गरज असा ना की ट्वेंटी टू पॉईंट एटी फाय टू नाईन जे आम्ही आता नाही पहिलीचे सरकार पण काँग्रेस गव्हर्नमेंट एट मनी इज बिंग पेड टू दॅट पर्टिक्युलर फेलो टू बी रनिंग दिस सिस्टम आणि जो पर्यंत नवी सिस्टम आहे ना ती करचीच पडतली हे स्पष्टीकरण करता असताना कित्याक क्लॅरिटी दिता कित्याक मिडियानी हजो थोडा आस्पाव घेवचो थोडे विषय तुमकाय समजून घेवपा जाय आणि तुम्ही समजूक जाय तेव्हा वेन वी बेजिकली हेडलाईन लास्टर पडले जर्नलिझम ऑल्सो इज रिक्वेस्टेड किया स्कॅम म्हणून सो त्या खात जो गजालो सुभाष सुभाषभव मांडलो आणि आम्ही मांडतात तातु एक असा की जितले आता आर्टिकल व्हिडिओ येतात जातूतल्या जे न्यूज एक काणी प्रयत्न असा जातूतल्या स्पेसिफिकली चढ करून मुख्यमंत्र्यां टार्गेट करतात आज रेपुटेशन्स यू वांट टू स्टे अट द रेपुटेशन ऑफ द गव्हर्नमेंट तो एक ना ही मकाइस इज डिस्कनेक्टेड फ्रॉम द ट्रुथ आणि ताजा खातिर पत्रकार अ पत्रकार पावाच्या माध्यमातून लोकांकडे एक मागणी असे की असल्याच्या सगळ्यांचे तुम्ही बळी पडना तर इज अकाउंटेबल टू द पीपल पर्यटन आयटी जाऊ जबाबदारी अंडर डॉक्टर प्रमोद सावंत तसेच भाऊचे तसेच बाकीचे मंत्र्यांचे सगळ्यांचे प्रयत्न असा टू कलेक्टिव्हली वर्क अंडर चीफ मिनिस्टर अँड एन्श्युअर दॅट वी आर एबल टू डिलिवर एज पर दोम पीपल ऑफ गोवा बायकार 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 पॉइंट म्हणून जायना तितलच लोक आसपाक जाय आणि आमका तितलोच असं आमका तितल्या विषयाचे आपा खबर असा की आपका काय करपाक जाय कुडे आणि हे आम्ही कळतले <laughs> सर भुतानी सारख्या प्रोजेक्ट ना जो नागरिकंता विरोध होतोय ते इनशुर सर तुमचं मत आहे असे जे काही विषय असतील जे नवीन विषय असता कोणी त्यासाठी नक्की ऑलरेडी इज वेरी

पण असे मेगा प्रोजेक्ट्स येतात त्यांना तुमचे डिस्कशन जाता काय ना कारण एक लोक बोट असे मेगा प्रोजेक्ट ऑपोजिशन असताना विषय घेअप इज अ ओपन फोरम टू इश्यूज एज गरमेंट तू इश्यू घेऊन शकना आमचे सेंटीमेंट जे असले विषय येतात आमचे सेंटीमेंट जो आमचे या विषयाचे जातात आणि मत त्या मांडतो चीफ मिनिस्टर इज द लीडर ऑफ द स्टेट एन अवर पार्टी सो ताजे मायाक मंत्री गणाचे सो ताजे एकदा वन्स ही हॅज टेकन द नो हाऊ व्हाट एव्हर प्रोसिजर मका इज द रियस अगेन ही हॅज आल्सो बीन टॉकिंग व्हाट द थिंग्स आर एंड आई थिंक वी मूव पुट असे नाही की तुम्ही आता सांगले आणि फाल्या केले असे जाना गव्हर्नमेंट प्रोसिजर्स आर देयर आणि जे नोंदणी मंत्र्यांनी आमदारांनी आमच्या ऑलरेडी मुख्यमंत्र्याकडे मांडलेले असं असते विषयांचे हंड्रेड पर्सेंट मला खबर असा की मुख्यमंत्री योग्य ते

असं असताना सुद्धा परवा मॉविन गुदिनोनी रस्त्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्याच खात्यावरती का बोलले याचा अर्थ हे बघा काही काय वेगळं काही काय वेगळं होऊ शकते मॉविन गुदिन इज नॉट स्वाश रोड स्वाश रोड मी ज्या पद्धतीनं म्हणजे ज्या लोकांचा त्याला भान ठेवून आणि ही बारा लोकांची जबाबदारी सरकारची जबाबदारी हे भान ठेवून मी मेनिंग पाहत डिपेंड्स अपॉन द लोकेशन समजा लोकांमध्ये अशा प्रकारचा विषय आला म्हटलं असेल त्यांना आता इट डजंट मीन दैट एंटायर पीडब्ल्यू इज नॉट फंक्शन सर डझन दैट सर पण तुमका आपल्याला एकही शब्द असा घ्यायचा ज्याच्यातून मॉर्निंग गोदिन सरकारच्या वेळ बोलतोय सर सर दैट शुड नॉट इन स्पिरिट ऑफ दैट स्टेटमेंट एव्हर ही ऑब असते

पण ऍट द सेम टाइम आम्ही रिस्पॉन्सिबल टुरिझम जेव्हा म्हणतात सोशल मीडिया प्रकार तुम्ही सर्क्युलेशन आम्ही पाहिजे गाडयेच्या बाहेर कोण उभे राहिले असतात बॉनेट आर कोण बसिल्ला असतात वेगळे ते ओपन करता आणि बाहेर तर बाहेर होतात टू व्हीलर चार चार जण बसिल्ले असतात टिक टिक जण बसिल्ले असतात आता हे समज केल्या दुर्दैवान किती झाले नेक्स्ट ते टुरिस्टला किती जावं जाऊन परत गोंचे पडतात सो त्याच्या खाती चढ खाई जाता जसे थोड्या आमच्या आमदारांनी सांगले अंजुना सारखेल्या बालगांगाला त्यो बसले होत महेश तर नॉन केले असेल मुख्यमंत्री आणि तई विलफुल ऍक्शनच आपले पण तुम्ही दोन्ही वाडे समजून घेऊ पाजय विषय जो तो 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 है, कि है, हो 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 है कि तो किती नापीरता आणि ताले खरे जाय काय ना गए इतका आपण यू हैव टू ऑल्सो बी जजमेंटल की तरी विषय घेतलो तले एकच तर्फे बोललात दोन्ही तर्फे बोलाय आमकाय दिसता की टूरिझम आणि पेतक हात पर्यटका हाच सुद्धा लांब जाणार डस नॉट बी टिकर पर्यटक रिस्पॉन्सिबल जाऊन त्यांना पाऊचो त्यांना आम्ही ते पाशा बोलू शकतो सो बॅलन्स करचेच पडटले तातूंतल्या पयर एक गाडी आली आशिल्ली जे पोलीस म्हणून बोर्ड मारिल्लो आणि टिंटेड आशिल्ली आता सोडपाची आता तो पोलीस म्हणून महाराष्ट्राची आयली तुम्ही तो पोलीस म्हणून कसा बळटलो आणि ते टिंटेड पोलीस एक अलाउड असा ताणी बंद केले तो वडला इशू झाला आता त्यांना सरकार किती करपाचे असले विषय त्यांना येतात योग्य तरी त्याच्या डिपार्टमेंट जे ऍक्शन घेतात थोडे सपोज इम्प्रुव्हमेंट जाय आय थिंक गव्हर्नमेंट विल लुक इन्क्लुड इन्क्लुड बॅलन्स करपाक जाय म्हणजे त्यांना यु आर गिव्हिंग टू क्लोज